शेतकरी मित्रांनो, फळबाग म्हटले की नियोजन हे आलंच आणि नियोजन जर योग्य असेल तर 100% बाग ही सक्सेस होतेच. आपण जो हा प्लॉट बघतोय हा सरासरी 1000 झाडांचा प्लॉट आहे, पिंक तैवान जातीचा प्लॉट आहे. आणि ह्याची जर छाटणी बघायला गेलं तर मार्चमधली ही छाटणी आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाबा ह्या वर्षी मार्च महिन्यामध्ये तापमान खूप जास्त होतं आणि तापमान खूप जास्त असल्यामुळं फळांचं ड्रॉपिंग म्हणा किंवा सेटिंगला प्रॉब्लेम येणं अशा भरपूर समस्या शेतकऱ्यांना आल्यात. ह्या शेतकऱ्यांना ज्या समस्या आल्या, ह्या शेतकऱ्यांना समस्यांवरती निदान निदान काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, ह्याचं मार्गदर्शन आजपर्यंत कोणी केलेलं नाही आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये आज उभं आहे हा राशीनमधील प्लॉट आहे आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक झाडावरती सरासरी 70, 80, 90 या दरम्यान सेटिंग आहे. सरांना आपण छाटणीपासून योग्य शेड्यूल दिलं होतं, नियोजन दिलं होतं, सरांनी ते व्यवस्थित फॉलो केलं. फॉलो केल्यानंतर आपण आज बघतोय की बाबा फॉलो केल्यानंतर त्यांना रिझल्ट कसे मिळाले किंवा ड्रॉपिंग.